डी. राम रेड्डी यांना पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाचा जीवनगौरव पुरस्कार जाहीर झाल्याबद्दल सोलापूर विकास मंचच्या वतीनं अभिनंदन करण्यात आलं.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाच्या वतीनं बालाजी अमाईन्सचे व्यवस्थापकीय संचालक डी. राम रेड्डी यांना जीवनगौरव पुरस्कार जाहीर करण्यात आला. त्यांच्या विस्तृत अनुभवाचा आणि अपार मेहनतीचा गौरव सोलापूरकरांच्या वतीनं सोलापूर विकास मंचच्या वतीनं करण्यात आला. वैद्यकीय क्षेत्रात सर्व गोळ्या औषधांमध्ये वापर होणाऱ्या API क्षेत्रातील त्यांच्या मार्गदर्शनामुळं अनेक तरुण उद्योजकांना प्रेरणा मिळाली आहे. कोरोना काळात संपूर्ण जगातील लसींमध्ये वापर होणाऱ्या APIसाठी बालाजी अमाईन्सनं तत्परतेनं पुरवठा करून अनेकांच्या जीवनात सकारात्मक परिणाम घडवून आणला. यामध्ये डी. राम रेड्डी यांचं योगदान अत्यंत मोलाचं आहे. त्यांच्या या योगदानातून युवकांना नक्कीच प्रेरणा मिळेल असा विश्वास सोलापूर विकास मंचच्या सदस्यांनी व्यक्त केला. यावेळी सोलापूर विकास मंचचे सदस्य केतन शहा, ॲडव्होकेट दत्तात्रय अंबुरे, विजय कुंदन जाधव यांची उपस्थिती होती.